Willtoss LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Jail road police Thane. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 107/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118, 190, 191, 115, 352 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 1/3/2025 रोजी 12 वाजण्याच्या सुमारास, गणेश पेठ, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 2/3/2025 रोजी 2 वाजून 58 मिनिटाला. फिर्यादीचे नाव सुनील मल्लिकार्जुन कोळी, वयवर्ष 20, राहता 70 फूट रोड, इंदिरानगर, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात, 10 ते 12 इसम. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हा गॅरेजमध्ये काम करीत असताना गाडीचे साहित्य आणण्यासाठी गॅरेजमधून दुचाकी घेऊन जात असताना दोन अज्ञात इसम हे गॅरेजसमोर थांबले होते. त्यांना बाजूला सरक असे म्हणाले असता भांडणाची सुरुवात झाली. नंतर अचानक 10 ते 12 अज्ञात इसम यांनी वरील ठिकाणी येऊन त्यातील 4 ते 5 जणांनी फिर्यादीस विनाकारण मारहाण केली व त्यातील एका अज्ञात इसमानं फिर्यादीस स्टील पट्टीने हातावर मारहाण केली आहे, म्हणून तपास पोलीस भीमपुरे हे करीत आहेत.